मी राहुल यशवंत गायकवाड, प्रभाग क्रमांक 6 बाजारपेठमधून अपक्ष निवडून आलेलो आहे. आज खोपोली नगर परिषदमध्ये उपाध्यक्षांची निवडणुकांचा कार्यक्रम हा अध्यक्षांनी लावला होता. त्या वेळेला सभागृहामध्ये विक्रम साबळे यांच्या नावाची एक फॉर्म आला आणि त्यांच्याच नावाची घोषणा करण्यात आली की दुसरा कुठला फॉर्म आला नव्हता. त्यावेळेला मी सभागृहामध्ये उठून माझा वैयक्तिक राहुल यशवंत गायकवाड यांचा माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विकासानुभूक कार्यक्रम जो चालू आहे आपल्या मतदारसंघामध्ये व नवनिर्वाचित नगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे यांच्या विजनरी नेतृत्वाला मी माझा जाहीर पाठिंबा आज तुमच्या माध्यमातून जाहीर करत आहे. माझ्या प्रभागामध्ये येत्या काळामध्ये विकासाची जी कामं करायची आहेत त्याच्यामध्ये या दोघांनी व संपूर्ण संपूर्ण नगरपरिषदच्या सर्व सहकाऱ्यांनी व सर्व गटनेत्यांनी मला सहकार्य करावं अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो आणि त्यांना विनंती करतो का तुम्हाला जेव्हा जेव्हा गरज लागेल मी तुमच्या मागे ठामपणे उभा असेल. कुलदीपक शेंडेंचं माझे खूप जुने संबंध आहेत, मैत्रीपूर्ण संबंध आहेत, त्यांनी ते तसेच राहतील आणि त्यांना कायम माझा पाठिंबा राहील, त्यांच्या विकासाच्या कामाला पाठिंबा राहील. आणि आमदार साहेबांच्याबद्दल मला तुमच्याशी काही बोलायची गरज नाही. आमचे संबंध काय आहेत ते सगळ्यांना जगजाहीर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.